दादा आगे हम हमका मान्य करा और मान्य हमका मान्य करा और आणि म्हणून आपण तुम्ही एवढे मेदान जे पत्र दिलं ते त्यांना काही वाटलं नाही का इथे जिल्ह्याचे सर्व आंगणवाडी आहे हेच पण काही येतील हे त्यांना कदाचित वाटलं नाही असेल म्हणून एक वेळा तयार आज कोणी जायचं नाही दोन दिवस पाच दिवस झाले पण घेडी घेडी तुम्ही कुठे आहेत म्हणून बेबी दुसऱ्या बरोबर जोपर्यंत आपला विषय संपत नाही तोपर्यंत इथे कोणी जायचे नाही घेडी घरी घेडी घेडी दोन विषय मी एक वेळा बी आलो आता था। शिओसाहेबांनी सांगितलेला छे वेळ आहे दहाच हो होती पिणे दहा मिनिटे संपला नाही झाला जे वेळ बदलणारा जो राठोड आहे या जिल्हा बदलला मी लेखी दिली लेखी का या जिल्ह्यामध्ये काही ते कुक्कुसाचा विषय येतो बारा तारखेला खो खो कबड्डी आहे तेरा तारखेला खो खो कबड्डी आहे आणि तेरा तारखे तेरा तारखेला रात्री संस्कृती कार्यक्रम आहे चौदालाही आहे चौदा तारखेला दिवसा म्हणजे जे युवक युवती जे बी मार्गदर्शन करणार आहे ते सर्व येणार आहे म्हणून माझे तुम्हाला एक आदिवासी संमेलन आहे आणि त्या संमेलन मध्ये आपण सर्व या तिथे समितीमध्ये आता तुमची जशी समिती आहे तशी आमची आदिवासी समिती आहे ज्याला बोलायची भाग घ्यायची असेल समाजावर बोलायचे असेल शिक्षणावर बोलायचे असेल आरोग्यावर बोलायचे असेल ते तुम्ही खुला मंच राहील आणि ज्याला नाचायचे असेल ज्या पेरावामध्ये आपण आता इथे अंगणवाडीत आहे सर्व साडी निसून आले त्या स्टेजवर मंचवर आपल्या आदिवासीच्या या तसं आमची ताई मागच्या वर्षे बी होते आणि म्हणून सर्व तुम्ही चौदा तारखेला नाही दोन दिवस आले तर ता, चौदा तारखेला तरी आपण त्या कार्यक्रमामध्ये एक आदिवासी समाजाचा आहे आणि म्हणून सर्व भाग घ्या या आणि आन त्याच्यात आनंद घ्या सर्व हे अटकट चालत राहणार आपण जिवंत आहे तोपर्यंत मला पैसे भेटले नाही मला पगार भेटले नाही मला ताराप देता ते सगळंच राहील पण एक दिवस तरी समाजासाठी द्या समाज काय करतो आहे त्याच्यावर बघा नाही तर आपण फक्त माझे मुले माझी पगार याच्यावर नाही आपल्याला त्याच्याबरोबर समाज काय करतो आहे ते सुद्धा आपण बसून बघ